शिरदवाड मोबाईल चोरी प्रकरणी दोघेजण जेरबंद. शिरदवाड येथील नंदादीप रिसॉर्ट येथील स्विमिंग येथे पोहण्यासाठी गेले असता कॅरीबॅगमध्ये काढून ठेवलेले दोन मोबाईल चोरट्यांनी लंपास केल्याची फिर्याद सोहेल मोहम्मद शेख, वय एकोणीस, धंदा शिक्षण, राहणार लोकमान्य नगर कोरोची यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली होती. या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी येथील दर्शन अन्नाप्पा आंबी, वय अठ्ठावीस, राहणार टाकवडे वेस इचलकरंजी व गणेश शिवबसप्पा चौंडेश्वरी, वय एकवीस, राहणार सहकारनगर इचलकरंजी यांना काही तासातच जेरबंद करून त्यांना न्यायालयात उभं केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथे असणाऱ्या नंदादीप रिसॉर्ट येथे स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी फिर्यादी सोहेल शेख व त्याचे मित्र गेले असता सोहेल शेख व त्याच्या मित्राचा चौदा हजार आठशे रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा निळ्या रंगाचा व बारा हजार पाचशे रुपयाचा रिअलमी कंपनीचा निळ्या रंगाचा मोबाईल एका कॅरीबॅगमध्ये घालून स्विमिंग पूलाच्या बाहेर असलेल्या खुर्चीवर ठेवले होते. यावेळी दर्शन अण्णाप्पा आंबी व गणेश शोभासाप्पा चौंडेश्वरी या दोघांनी पाळत ठेवून या ठिकाणी ठेवलेले दोन्ही मोबाईल लंपास केले. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून कुरुंदवाड पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करून इचलकरंजी येथील दर्शन अण्णाप्पा आंबी, वय अठ्ठावीस, राहणार टाकवडे बेस इचलकरंजी व गणेश शिवबसप्पा चौंडेश्वरी, वय एकवीस, राहणार सहकारनगर इचलकरंजी यांना ताब्यात घेऊन येथील न्यायालयात उभं केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. सदरच्या चोरीचा छडा सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, सागर खडे, नागेश केरीपाडे, सचिन पुजारी, राजेंद्र पवार यांनी लावला.